जपण्याचं कार्य जे करतायत ते आपले सांस्कृतिक मंत्री मान्य ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्या संकल्पनेमधून हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे आयोजक आपले कृष्णाजी कदम आणि आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आज येथे उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टी या शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ सितोळे, सांस्कृतिक विभागाचे येथे उपस्थित असलेले अमृतकरजी, वासुदेव या सर्व यांचे, महाराष्ट्रातील सर्व वासुदेवांचे प्रमुख देवीदासजी आणि आज येथे उपस्थित असलेले सर्वच रसिक बंधू भगिनी आणि सर्व या कार्यक्रमाची आज जी शोभा वाढवणार आहे ते सर्व पारंपरिक वासुदेव. तर मला जेव्हा कृष्णाजी सांगितलं की असा हा पद्धतीचा कार्यक्रम आहे, त्यावेळेस फार कुतूहल होतं दादा की वासुदेव हे फक्त लहानपणीच आपल्याला बघायला मिळाले.